नमस्ते, गुड मॉर्निंग. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जसं की मागच्या व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही माझ्या फार्मवरती देवीचा रोग आलेला होता. तर हा रोग पूर्णपणे पसरलेला होता पूर्ण फार्मवरती आणि सगळे कोंबड्यांना लागण झालेले होते. जे मी विकतले पिल्लू आणलेले त्यांच्यावरती जवळजवळ सगळे कोंबड्यावरती तो पसरलेला. फक्त जे घरचे कोंबडे होते त्यांना त्याची लागण नाही झालेली. तर आता मी आता बरेच दिवस झाले, आता ते उपचार करून त्या रोगावर नियंत्रण असं मिळवलेलं आहे. तर ते उपचार मी कोणकोणते केले ते तुम्हाला पण सांगतो. आता हे बघा कोंबडे फिरत आहे, ह्या सगळ्यांना ह्याची लागण झालेली होती त्या देवीच्या रोगाची. आता ह्यांच्यावरती उपचार केले म्हणून हे लगेच बरे झालेले आहेत. आता फक्त चार पाच बाकी राहिलेले आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आता ह्या कोंबड्याला झालेले तसंच सगळे कोंबड्यांना झालेले होते, पण काही काहींचे डोळे पण बंद झालेले होते पूर्णपणे. जसे हे फोड आलेले आहेत तसे ते त्यांचे दुसऱ्यांचे डोळ्यांना पण झालेले. तर ह्या पिल्लूचे बघा, हे ह्याच्या आतमध्ये चोचीमध्ये पण ह्याचे इन्फेक्शन वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याला खायला त्रास होतो. जे खाद्य खातात ते त्यांच्या जिभेतून आतमध्ये जात नाही, कारण ते त्याला चिपकून राहते. हे आहेत यांचे सगळ्यांवरती उपचार चालू आहेत. दिवसातून एक एक वेळेस मी त्यांच्यावरती जे औषध आहे ते वापरतो. तर कोणकोणते औषधे वापरतो आणि कोणता मलम लावतो तो पण तुम्हाला दाखवतो. हा देवीचा रोग आहे, त्याच्यावरती तीन चार औषधे मी वापरलेले आहेत, ते तुम्हाला सगळे दाखवतो एक एक आणि त्याचा उपयोग कसा करायचा ते पण सांगतो. पहिला म्हणजे हे पहिला मी डेटॉल आणि पाणी मिक्स करतो आणि त्याच्याने पहिले त्याची जखम असते ती साफ करतो. आता साफ करण्यासाठी मी हे एअरबड वापरलेले आहेत किंवा कापसाचा वापर केला तरी चालेल. आता हे ह्याच्याने साफ केल्यानंतर मग हे लोसन आहे, सपट लोसन, ते त्याच्या जखमेवरती लावायचे. आता ते जखमेवरती लावण्यासाठी पण तुम्ही ह्याचाच वापर करू शकता किंवा मग हे पीस असते कोंबडीचे पीस, ह्याच्याने लावू शकता. आता हे झाले जखमेवरती आणि त्यांच्या तोंडात हे याचे दोन ड्रॉप द्यायचे आहे. हा आहे तुझा ऑक्सिडेंटल, ह्याचे दोन ड्रॉप द्यायचे आणि नंतर मग त्यांची भूक वाढण्यासाठी किंवा खाण्यासाठी त्यांना हे लिव्हर टॉनिक दिलेले आहे. ते काहीतरी एक एम एल मी दिलेले आहे. आणि ज्या कोंबड्यांचे डोळे बंद होत असतील त्या आणि ज्या कोंबड्यांचे डोळे बंद होत असतील त्यांच्यासाठी ही टूप वापरलेली आहे. आता ह्या याचा एक ड्रॉप एका डोळ्यात द्यायचा आहे, असं दोन्ही डोळ्यामध्ये हा एक एक ड्रॉप टाकायचा आहे. तर हे बघा त्याचं नाव आहे हे मेडिकलमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर आता जी मी औषधं दाखवली तुम्हाला ते औषधांचा मी वापर केलेला आहे आणि हे औषधं फक्त दिवसातून एकाच वेळेस मी दिलेले आहेत. तर तुमच्या पण कोंबड्यांना असा रोग झाला असेल तर तुम्ही पण हाच उपचार करा, कारण की ह्याच्याने लगेच फरक पडतो.